आयोजित करण्यात आलं.
आपल्या आणि ज्ञानोबारायांच्या दिवाळीमध्ये थोडासा फरक आहे, जास्त नाही. ज्ञानोबारायांचा दिवाळीबद्दलचा विचार हा आहे की ज्या व्यक्तीनं अविवेकाची बाजू किंवा अविवेकाची काजळी सोडलेली आहे तो खरा दिवाळी करणारा, साजरा करणारा. आता विवेक आणि अविवेक ह्याच्यावर थोडंसं आपण भाष्य करण्याचा प्रयत्न करू. विवेक म्हणजे काय, अविवेक म्हणजे काय, ह्या शब्दामध्ये एक वेगळं सामर्थ्य आहे. विवेक ह्या शब्दाचा अर्थ विचार आणि अविवेक म्हणजे अविचारी. सोपे सोप्या भाषेत सांगायचं झालं, विचार म्हणजे काय कळलं पाहिजे आणि अविचार म्हणजे काय कळलं पाहिजे. अविचार म्हणजे काय, साधी गोष्ट आहे. अविचार म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या घरी जाऊन चोरी करणं आणि त्यातून सुख कमवणं हा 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 अविचार आहे. मग विवेक म्हणजे काय किंवा विचार म्हणजे काय, ज्ञानोबाराय सांगतात दुरितांचे हा विचार आहे, हा विवेक आहे. अविचारातला आणि विचारातला फरक फरक ज्याला कळला ते संत आहेत. आपल्याला विचारातला आणि अविचारातला फरक अजून कळतच नाही. विचार माणसाचे किंवा व्यक्तीचे चांगलेच असतात.
यावेळी समाजातील नागरिक, महिला वर्ग यांची उपस्थिती होती. तसेच मंडळाच्या वतीने जयंतीनिमित्त दिवसभरातून सामाजिक कार्य राबवण्यात आले. यावेळी मंडळाचे श्रीकांत मुद्दे, बालाजी शिंगोडे, बंडू कुलकर्णी, किरण कुलकर्णी आणि समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते, पंच कमिटी तसेच सदस्य तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. आज वैकुंठवासी हबप श्री लक्ष्मण महाराज धोत्रे यांच्या एकशे अडतीसाव्या पुण्यतिथीचा उत्सव, जयंतीचा जयंतीचा उत्सव हा साजरा होतो आहे. त्यानिमित्ताने त्यांनी जो मार्ग शंभर वर्षापूर्वी घालून दिलेला आहे त्या मार्गावर आपल्या सहित आपल्या समाजातील प्रत्येक आबालवृद्धांचा विकास आणि आध्यात्मिक संस्कृती ही प्रत्येक घरात नांदावी ह्यासाठी एक रोप लावलं. तेच रोप आज इवलेसे रोप लावेले द्वारी या न्यायानं आज गगनाला हा वेल गेलेला आहे. म्हणून त्यांच्या केलेल्या कार्यातून काहीतरी त्यांचा बोध घ्यावा ह्या म्हणून अनुषंगाने केले अनेक वर्ष, शे सव्वाशे वर्ष आज आपण लक्ष्मण महाराजांची सेवा करतोय आणि त्यानिमित्ताने हा समाज एका वेगळ्या क्रांतीकडं मार्गक्रमण करत आहे असं हे ह्यातून दिसून येत आहे. ज्या काळात आवश्यक होतं सामाजिक बंधन झुगारून वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर घेऊन एक वारकरी संप्रदायाचं वेगळं महत्त्व सांगण्यासाठी ज्यांनी आपला देह झिजवला अशा लक्ष्मण महाराजांच्या चरणी विनम्र अभिवादन करत त्यांच्या जयंतीनिमित्त हेच एक मनामध्ये इच्छा करतो की मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. रामकृष्ण.